आज आम्ही बनवणार आहोत दिवशी. मी तर आधीच भागवाट बनवून ठेवलेला आहे. भागवाट केल्यानंतर थोडं थोडं मळून तसंच भांड्यात ठेवायचं आहे आणि नंतर मग आपल्याला लागेल तसं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना गरम पाण्याचा वापर नक्की करा. गरम पाण्याने पीठ मळलं की दिवशी छान होतील. असं थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे. आणि हाताला तेल लावून त्यांना असं दिवशाचा आकार द्यायचा आहे. मला पण तेवढे जमत नाहीत, पण मी टाकला व्हिडिओ. तर दिवशी कसे होतात ते बघा लास्टपर्यंत आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मी एकदा दोनदाच केलेली, आता ही तिसरी वेळ असेल बनवते. वर्षातून एकदा किंवा दोनदा बनवतो आम्ही. एक नंबर लागतात. हा पदार्थ चंदगड भागात खूप बनवतात, खास करून बाळतिणींना द्यायला बनवतात. आणि असे विविध पदार्थ रेसिपी करून आपल्या मुलांना खायला घातल्या पाहिजेत, कारण आपण कामामुळे किंवा जास्त लोड कामाचा असल्यामुळे करत नाही पदार्थ आणि आपल्या मुलांना माहिती नाहीत कोणकोणते पदार्थ आहेत किंवा काय. आजकालच्या मुलांना फक्त एवढंच माहिती आहे पिझ्झा, बर्गर, आणि त्यामुळे पोटदुखी किंवा आणखीन काही त्रास होतात. त्यामुळे सुट्टी दिवशी कामातनं सवड काढून का होईना असे नवनवीन पदार्थ केले तर चांगलं होईल. आणि आपली मराठी संस्कृती आहे म्हणजे विविध प्रकारचे सण माहिती पाहिजे आपल्या मुलामुलींना आणि मुलींना खास करून माहिती पाहिजेत, कारण त्यांना बनवता आले पाहिजेत, नाहीतर लग्न झाल्यावर मग सगळं बाहेरचंच मागवतात. आता सगळ्यांना प्रश्न असेल की ही दिवशी खातात कशासोबत, तर आम्ही ह्याच्याबरोबर अंड्याची भुर्जी बनवतो. एक नंबर, लई भारी लागतात अंड्याच्या भुर्जीसोबत दिवशी. आणि उरलेली नंतर मग सकाळी चहासोबत आम्ही खातो, चहासोबत पण एक नंबर लागतात. आणि माझ्याकडे एकच चाळण आहे छोटी, त्यामुळे मी ह्याच्यात बसतील तेवढीच बनवले आहेत आणि बाकीची नंतर बनवणार आहे. तर आता चाळणीला पहिला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर मग ही दिवशी त्याच्यामध्ये ठेवून उकडून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये फक्त 10च मावली दिवशी.
तर शिजवताना आपण आपल्याला माहिती नसतं की हे किती वेळ हे शिजवायची. तर मी ही दिवशी आपण ठेवल्यानंतर त्याच्यावर ताट किंवा काहीतरी झाकण ठेवतो, तर त्याच्यातून वाफ जाऊ द्यायची नाही. त्याच्यासाठी एक तांब्या भरून त्याच्यावर ठेवायचा आहे आणि तांब्यातील पाणी तापलं की समजायचं ही दिवशी शिजलेली आहेत. आणि तसं पण समजत नसेल तुम्हाला किती उशीर शिजवायची, तर एक 30 मिनटं आपण हे शिजवून घेऊ शकतो. तर हे बघा, फार छान अशी शिजलेली आहेत दिवशी, एक नंबर दिसत आहेत. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आकार तेन कसा झाला आहे आणि कशी झाले. शिजलेली दिवशी आता काढून घेऊया. आणि ही दिवशी काढून घेतल्यानंतर परत मी केलेले आहेत परातीमध्ये दिसत आहेत, ती त्याच्यामध्ये ठेवून परत शिजायला ठेवूया. आता दिवशी खायसाठी तयार आहेत. बघा कशी झालेत आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. दिवशी चंदगडी प्रकार दिवशी. आणि आता दिवशी अंडा भुर्जी आणि शेगलाच्या शेंगांची आमटी अप्रतिम.
गोरी तेरा गांव बड़ा प्यारा, मैं तो गया मारा आके यहाँ रे. उस पर रूप तेरा सादा, चंद्रमा जो आधा आधा जवां रे. गोरी तेरा गांव बड़ा प्यारा, मैं तो गया मारा आके यहाँ रे, आके यहाँ रे.